साहेब, खरं तर मुलाखतीच्या सुरुवातीलाच आपण अधिवेशनाचा मुद्दा या ठिकाणी आपल्या चर्चेतनं समोर आला. नागपूरचं अधिवेशन असेल किंवा आता मुंबईत सुरू असलेलं अर्थसंकल्पीय अधिवेशन असेल, आपण जे काही मुद्दे मांडताय त्यांनी लोक समाधानी आहेत हे ग्राउंडवरती फिरताना आमच्याही लक्षात येतं. स्वतः आमदार निलेश राणे समाधानी आहेत का मांडत असलेल्या मुद्द्यांवर?
नाही, समाधानी असं नाही. समाधानी ज्या दिवशी माणूस होतो त्या दिवशी रिलॅक्स होतो आणि निवडून आल्यानंतर रिलॅक्स व्हायचं नसतं. जोपर्यंत जबाबदारी आहे तोपर्यंत मी रिलॅक्स होऊ शकत नाही. लोकांनी निवडून दिलं आहे काम करण्यासाठी, ही झाली भूमिका मांडून. आता त्याच्यानंतर येणार आपण खेचून काय आणतो, त्याच्यावरती इम्प्लिमेंटेशन काय करतो. मी समाधानी ज्या दिवशी झालो त्या दिवशी मग रिटायरमेंटच घ्यायला लागेल. म्हणून जबाबदारी मिळाल्यानंतर मी रिलॅक्स कधी होत नसतो. आणि इंग्लिशमध्ये एक वाक्य आहे, समटाईम्स विक्ट्री डिफीट्स you. एक माणूस जिंकल्यानंतर कधी कधी तो मनाने एवढा रिलॅक्स होतो की त्याला पुढे काय करायची मग इच्छा संपते. मी ते वाक्य लक्षात ठेवलं, कधी आपला विजय हा कधी आपल्या कमजोरीचं कारण बनता कामा नाही. म्हणून मी कधी भारावून गेलो नाही. मी जिंकलो, मी दुसऱ्या दिवसापासून कामाला लागलो. मी कधी मिरवणूक पण एकदम कमी ठेवली की जास्त माझ्या लोकांना त्रास नको. मी जिंकलो ते ठीक आहे, लोकांनी निवडून दिलं, पण मिरवणूक पण आपण बघितली, मी तासाभरातच आटपली. मी काय लांबलचक मिरवणूक पण घेत बसलो नाही. म्हणून माझ्यावर जबाबदारी फार मोठी आहे, बॅकलॉग फार मोठा आहे. आणि जर मी माझ्या ह्याच्यामध्ये मी भारावून गेलो की आता मी कोणतरी आहे, जिथे माणूस कोणतरी आहे असं समजायला लागतो तिथेच त्याचा उतरता काळ सुरू होतो. मी त्या गोष्टीमध्ये भारावून जाणारा माणूस नाही, कारण का मी सगळं बघितलेलं आहे, हार जीत सगळं बघितलेलं. आता कशामुळे आता जिंकणं पण तसं एक्सायटिंग नाही आणि हरण्यामुळे मी काय ढेपाळणारा माणूस नाही. म्हणून जबाबदारी आहे तिला फार महत्त्व देणं हे आमच्यावर राणेसाहेबांचे संस्कार आहेत की आपल्याला लोक निवडून देतात ना, तर तू आवडतोच म्हणून देत नाही, तुझ्याकडून अपेक्षा आहे म्हणून तुला लोक निवडून देतात. तुझ्या दिसण्यावर, तुझ्या असण्यावर त्यांना काही त्यांच्या जीवनामध्ये तसा फरक पडत नसतो, पण ते काहीतरी घडून त्यांच्यासाठी चांगलं करण्याचा जी जबाबदारी तुझ्यावर आहे, जर ते चांगलं केलं लोक डोक्यावर उचलून घेतील. पण डोक्यावर उचलून घेण्यासाठी पण हा सगळा प्रयोग नाही. जबाबदारी आहे तर ती पूर्ण केली पाहिजे. म्हणून मी तसं काय कुठे भारावून जाणारा माणूस तसा नाही.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसंच फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम पेज, ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.